नायरा, गुड मॉर्निंग म्हण. आपण कुठे चाललोय?
चाललंय.
फुलं बघायला.
फुल बघायला.
सरप्राईज आहे म्हणा, आम्ही चाललोय फिरायला.
आम्ही फिरायला चाललोय.
हा, एकदा लाईक करे, शेअर करे म्हण की.
रेट करे, रेट करे, सबस्क्राईब करे.
इकडे बघून, इकडे इकडे. मोबाईल कुठं आहे? हा, चला. किती वाजलेत का आता? 6:30 वाजलेत सकाळचे. आणि नायरा आज एवढ्या लवकर उठली आणि तयार झाली आहे भूर जायला.
हो, माझी पण.
तुझी पर्स इकडे दाखव की, तुझी पर्स दाखव की एकदा मोबाईलमध्ये. हो, पर्स दाखव की तुझी. अय्यो, कसली छान पर्स आहे नायराची. आणि आम्ही चाललोय Kaspatharला फुलं बघायला. का नाही नायरा? इकडे बघ की. बरे, राहू दे. चला, आता आपण जायचं भूर. नमस्कार करा एकदा सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणा. हां, गुड मॉर्निंग करा एकदा.
गुड.
चला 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 चला, इकडे इकडे लिफ्टकडे चला. लिफ्ट कुठे आहे आपली? चला.
आपल्याला.
तू बटन दाबणार का लिफ्टचं?
हा.
कमी दाबू?
नको, मी धरते.
चला. कोण कोण चाललोय आपण फिरायला?
काका, मी.
मम्मा, पप्पा, अंकल.
मम्मा, पप्पा, अंकल.
चला लिफ्टकडे चला. ए, लवकर चला म्हणा.
चला.
उरका म्हणायला सांग त्यांना सगळ्यांना. उरका म्हणा लवकर चला, दरवाजा बंद करा म्हणा.
उरका. चला उरका.
लवकर या म्हणा.
लवकर या.
चला लिफ्टकडे. लिफ्ट कुठे आहे आपली? चला.
इथं आहे.
चला. चला, बटन दाबा. नाही की दबलं, परत दाब. नाही दबलं, परत दाब. आता दबलं बटन.
हो गं, आपलं घर आहे.
आणि चल, तर आपण फोटो काढायचा का तुझा एक? जायचं का पहिला आपण लिफ्ट ना?
फुल बघला.
फुलं बघायला जायचं. तुला आवडतात का फुलं?
आवडते.
कोणतं फुलं आवडतंय तुला?
एक दोन आवडते.
एक दोन आवडतंय. अय्यो, किती वाजलेत आता?
11:30.
6:30 वाजलेत.
6:30.
6:30.
6:30.
मॉर्निंग 6:30.
20.
6:30.
6 10.
30 ग, 6:30 मॉर्निंग.
कोण?
चला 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 चला.
दोघं भांडण करायले.
भांडणं करते दोघं. ए अंकल, काका, भांडणं नका करू म्हणावं. चल पटपट चल की फास्ट. तू सांग त्यांना भांडणं कर नका म्हणावं. सकाळ सकाळ काय भांडणं करताय म्हणावं दोघं.
भांडण करणं.
चल पटपट, पडशील. भांडणं करतात दोघं. अय्यो, आज कोणता ड्रायव्हर गाडी चालवणार आहे म्हणावं, विचार बरं. हे गाडी कोण चालवणार आहे म्हणावं आज? नवीन ड्रायव्हरला नको चालवू म्हणावं गाडी. आम्ही चाललो म्हणावं आता भूर. 1 2 3 स्टार्ट. भूर. गणपती बाप्पा म्हणा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
म्हणावा.
फुलमध्ये.
फुलमध्ये जायचं, फुलाच्या बागात जायचं. मग चला, आता आपण कुठं पोचलोय? kaspathar च्या पार्किंगला. इतकी गर्दी आहे, आज मंगळवार आहे आणि मंगळवारी इतकी गर्दी आहे इथं. आम्ही पोचलोय पार्किंगमध्ये. आता आम्ही इथून बसने जाणार आहे वरती. मग आम्ही घेणार तिकीट, कारण आम्हाला ऑनलाईन तिकीट भेटलेलं नाही. का नाही का नायरा, आपल्याला ऑनलाईन भेटलं नाही ना तिकीट? मग चला, आपण आता तिथं लाईनमध्ये उभं राहून तिकीट काढू. चला मग, चल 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 चल. अय्यो, किती लाईन लागली. खाली आम्ही गाडी पार्किंग करून kaspatharaवर आलोय आता बसने. तर इथं खूप गर्दी आहे आता. आता आम्ही इथं तिकीट काढलंय खाली. 150 रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे. नायरा, जायचं का फुलं बघायला आतमध्ये? फुलं बघायची तुला? हा, हाय कर एकदा. इकडे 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 मोबाईलकडे. आता आम्ही फुलं बघायला जातोय म्हणा.
आंगड डोंगड सोनार साखर स्वबाच होणार आहे, साखर सोबाच होणार आहे.
म्हणा. ईशान म्हण.
ऐसा फडके
ईशान भगवे.
फडके.
आडवा घ्या आपल्या. चला, आता गेट नंबर 3 मधून आपण तिकडं फुलं बघून आलो. आता आपण चाललोय गेट नंबर 1 मधून परत जाणार गेट नंबर 4ला. तुला आवडली का नायरा फुलं? हाय कर की सगळ्यांना, हाय कर. लाईक करे, शेअर करे म्हण. हां, लाईक करे, शेअर करे म्हण एकदा. म्हण की. उतरू का खाली तुला? म्हण मग.
लाईक करे, सबस्क्राईब करे, सबस्क्राईब करे.
आ, आ, आ.
नायरा के चॅनल को, नायराच्या चॅनलला अनसबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ए ए, सबस्क्राईब करा म्हणा. अंकलचं ऐकू नका म्हणा. म्हण.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अंकलचं ऐकू नका म्हणा. सांग सांग लवकर. अंकलचं ऐकू नका म्हणा कोणीच. सांग लवकर, सांग की. बोल, अंकलचं ऐकू नका म्हणा कोणीच.
तर नायरा ह्या ठिकाणी काहीच बोलत नाही, त्यामुळे नायरा चॅनलला
उतरवतो आता नायराला मी खाली. मग उतरवू का? म्हण मग, अंकलचं ऐकू नका म्हणा कोणी.
अंकल
हां, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
आमच्या चॅनलचं नाव नायरा आहे म्हणा.
होय.
आम्ही आलोय गेट नंबर 1 मधून. कास पठारावरच्या गेट नंबर 1 मधून आतमध्ये आल्यानंतर इथं छोटासा तलाव आहे आणि तलावाच्या आजूबाजूला फुलं तर काही जास्त नाही ती. समोर तिकडे दिसतात फुलं जरा इकडं. इथं रंगीबेरंगी कलरमध्ये फुलं नाहीत, पण रंगीबेरंगी कपड्यांमध्ये माणसं दिसतात. ऊन लय कडक तापलंय.